नमस्कार, sunita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे हॉटेलसारखे आलू भजी कसे बनवायचे. त्याच्यासाठी मी एक आलू घेतलेला आहे. अशा प्रकारे मी आता हे आलू कट करून घेत आहे. हे बघा, जसे आपण आलू चिप्स करतो त्याचप्रमाणे आपणाला हे चिप्स बनवून घ्यायचे आहेत आणि आपणाला ह्याचे भजी तयार करायचे आहेत. आता मी पहिले आलू हे सगळे कट करून घेत. अशा प्रकारे हे आलू चिप्स आपण कट करून घेतलेले आहेत. आता आपणाला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. आता मी भजी करण्यासाठी दोन वाट्या बेसन पीठ घेत आहे. हे बघा, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पीठ घेत आहे. हळद टाकलेली आहे, धना पावडर टाकलेला आहे एक चमचा, एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे आणि ओवा टाकलेला आहे. थोडंसं पाणी टाकून आपणाला हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आलू चिप्स मी पिठामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपणाला एक एक करून तेलामध्ये टाकून द्यायचं आहे. हे बघा, मी आता एकदम असं एक एक करून टाकून घेत आहे. एकदम भजी छान लागतात, तुम्ही नक्की करून पहा. आता मी एक एक करून सगळे मी टाकून घेत आहे आणि एकदम छान असं लालसर होऊस तर आपणाला छान असे भजे तळून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडनं एक समान आपणाला भजे तळून घेतल्यानंतरच आपणाला काढून घ्यायचे आहेत. हे बघा, एकदम छान तळत आहेत, पाहू शकता. हे बघा, असे आपणाला आलटीपलटी करून घ्यायचे आहेत आणि असे एकदम छान झाले की आपणाला काढून घ्यायचे आहेत. पाहू शकता, एकदम भजे कडक आणि छान झालेले आहेत. हे recipe तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.